समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो.
हॅलो नमस्कार, Me TEJASWINI. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि माझी जी काही बाकीची कामे वगैरे होती तर ती सगळी मी आवरून घेतलेली आहेत. तर आता सकाळची कामे माझी कशी असतात तर ते तुम्ही पाहिलेलंच आहे, पण ती कामे लवकरात लवकर कशी आवरायची आणि घरातली कामे लवकर कशी होतील याचा कसा प्रयत्न आपण करायचा किंवा मग ती कशी पटकन उरकतील याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता घरातली बाकीची कामं सगळी माझी आवरून झालेली आहेत. आता जी काही इतर कामे आहेत क्लिनिंगची किंवा मग किचनमधली जी काही थोडीफार कामे आहेत तर ती मी लव लवकरात लवकर कशी आवरते आणि कसं माझं घर मी क्लीन ठेवते आणि जी पद्धत मी वापरत आहे तर तीसुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा झाला तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर वेळा काय होतं की लोकं भरपूर व्हिडिओज पाहतात पण सबस्क्राईब करायला विसरून जातात, तर असं करू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग आता आपल्या कामाला सुरुवात करूयात आणि मग मी नंतर तुम्हाला पुन्हा भेटते.
तर आता इथे मी हॉलमध्ये आलेली होते. सकाळची माझी सगळी कामे आवरून झालेली होती आणि मी आज जरा उशिराच उठलेले होते, कारण की काल आम्ही बाहेर गेलेलो होतो, तर मग यायलासुद्धा थोडा उशीर झालेला होता. पण आता काही जीविकाचं स्कूल वगैरे नव्हतं, तर म्हटलं चला एक दिवस काय थोडंसं पुढं मागे झालं तरीसुद्धा चालेल. पण माझ्याकडं वेळसुद्धा कमी होता आणि कामे मला भरपूर उरकायची होती. तर मग म्हटलं चला आज कामेसुद्धा उरकून होतील आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करून होईल. तर मग त्यासाठी आता मी इथे पटकन सकाळचा स्वयंपाक जो जेवढा काही होता तर तेवढा पटकन उरकून घेतलेला होता. आणि मग आता जीविका तर अजून झोपलेलीच होती, तर मग म्हटलं चला पटकन क्लिनिंगला सुरुवात करूयात, कारण की मग काय होतं ना, ती आली ना की मग मला क्लिनिंगला जास्त वेळ नाही भेटत, कारण की मग तिचं खेळणं वगैरे चालू असतं आणि मग आपण जेव्हा एकटे असतो ना तर त्यावेळेस काय होतं की पटकन क्लिनिंग होते. तर आता इथे मी पटकन हॉलमध्ये आलेले होते आणि मग जेवढं काही सोफ्यावरती उशा वगैरे इकडे तिकडे झालेल्या होत्या तर त्या मग मी सगळ्या व्यवस्थित अशा लावून घेतलेल्या होत्या. सोफा व्यवस्थित असा झटकून वगैरे घेतलेला होता आणि एक हात मारून मी फक्त असा घेत असते, जेणेकरून जी काही धूळ वगैरे पडलेली असेल तर ती पटकन क्लीन होते. आणि बघा ज्यावेळेस आपल्याकडे टाईम नसतो ना तर मग त्यावर त्यावेळेस काय करायचं की अशी वरवरून पटकन क्लिनिंग करून घ्यायची, जेणेकरून काय होतं की क्लिनिंगसुद्धा होते आणि कमी वेळेमध्ये आपलं कामसुद्धा होऊन जातं. आणि थोडंसं असं क्लिनिंग जर वरून केलं ना तर मग काय होतं ना की जास्त पसारासुद्धा दिसत नाही, घरसुद्धा क्लीन दिसतं. आणि मग एखाद्या वेळेस आपल्याला खूप घाई गडबड असते तर मग त्यावेळेस आपण अशी क्लिनिंग वगैरे केली तर तरीसुद्धा चालतं. तर आता इथे मी हॉल वगैरे व्यवस्थित असा झाडून वगैरे घेणार आहे आणि मग त्यानंतरच मग मी फरशी वगैरे क्लीन करायला घेणार आहे.
तर आता सकाळचाच वेळ होता, बाकीची तर काही कामे माझी आवरून झालेली होती. मग पटकन मी जेवढी काही कामे राहिलेली होती तर ती उरकायला सुरुवात केलेली होती. तर आता इथे हॉलमध्ये क काय होतं ना की बरेचदा ये जा भरपूर असते, तर त्यामुळे मग काय होतं ना की पायाला माती वगैरे लागून आतमध्ये येत असते. म्हणजे रोजच्या रोज क्लिनिंग तर माझी असतेच, तुम्ही तर बघता, पण तरीसुद्धा काय होतं ना की बऱ्याच वेळा ना भरपूर अशी माती वगैरे आलेली दिसते. मग त्यामुळे मग मी काय करते की हॉलमध्ये जास्त करून झाडू वगैरे माझा हा दिवसातून दोन तीन वेळा सहज मारून होत असतो. तर त्यामुळे मग सकाळी उठल्यावरती फक्त असं पटकन झाडून वगैरे घेतलं की म्हणजे मग होऊन जातं. आणि थोडासा फार आपण वेळ जास्त दिला ना क्लिनिंगला तर तरीसुद्धा बरंच असतं. पण काय होतं की बरेचदा आपल्याला घाई गडबड असते किंवा आपल्याकडं कमी वेळ असतो किंवा मग एखाद्या वेळेस उश उठायला उशीर होतो, तर त्यावेळेस मग काय करायचं, अशी कामे पटकन आवरून घ्यायची, म्हणजे इतर गोष्टींमध्ये वेळसुद्धा आपला जास्त जात नाही. आणि बरेचदा काय होतं ना की आपण बसत उठत वगैरे कामे करतो, तर मग तसं न करता आपण डायरेक्ट जे कामे सुरुवात केलेली आहेत तर शेवटपर्यंत आपण ती कामे जेव्हा उरकून घेऊ तर त्याच वेळेस मग काय करायचं, मगच आराम करायला सुरुवात करायची. तर आता इथे मी टी व्हीचा जो हा युनिट सेट होता तर तो क्लिनिंग करून घेत होते, म्हणजे फक्त वरवरूनच मी हात मारून घेत होते. जी थोडीफार खिडकीतून आतमध्ये धूळ वगैरे आलेली होती तर त्यालाच फक्त मी असं ओल्या फडक्याने हात मारून घेत होते. तर जेणेकरून काय व्हावं की जास्त पसारासुद्धा होणार नाही आणि माझी क्लिनिंगसुद्धा होईल, वेळसुद्धा कमी होता. तर मग म्हटलं की पटकन असं एक ओलं फडकं घेतलं आणि तेच व्यवस्थित असं फर्निचरवरती किंवा मग खिडक्यांच्या कॉर्नरवरती जी काही धूळ वगैरे बसलेली असते तर मग आपली ती क्लिनिंग करून होते. किंवा मग जे काही सोफा वगैरे आपले असतात तर त्यांच्यावरती सुद्धा काय होतं की कधी कधी पाहुणे वगैरे आल्यावरती चहाचे कप किंवा मग सरबतचे ग्लास वगैरे तिथेच ठेवून देतात. मग त्यावेळेस असं फक्त एक ओलं फडकं नॅपकिनचं करायचं आणि ते सगळीकडं असं व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायचं, जेणेकरून काय होतं की दिसताना सुद्धा क्लीन दिसतं. आणि डीप क्लिनिंग केली नाही तरीसुद्धा चालेल, कारण की आता वेळ जर कमी असेल तर आपण अशी कामे करू शकतो. तर आता इथे मी जो मासा होता फिश टँकमध्ये तर त्यालासुद्धा खायला टाकून घेत होते लगेचच, कारण की मग जेवढी कामे माझ्या लक्षात आहेत की मला करायची आहेत तर ती पटकन उरकली जातात. तर आता हॉल व्यवस्थित मी क्लीन करून घेतलेला होता. त्यानंतर मग मी बेडरूममध्ये आलेली होते आणि मग बेड वगैरे व्यवस्थित मी करून घेतलेला होता, कारण की आता जीविकासुद्धा उठलेली होती तर तिची आंघोळ वगैरे होईपर्यंत माझा जो बेडरूम आहे तर तो सुद्धा क्लीन करून होणार होता. म्हणजे अशी कामे आपण केली ना पटकन तर बघा काय होतं की कामेसुद्धा पटकन आवरतात आणि वेळसुद्धा आपला कमी खर्च होतो. आणि एकदा आपण एका गोष्टीला सुरुवात केली ना तर मग शेवटपर्यंत आपण तिथेच सगळी क्लिनिंग वगैरे करून घ्यायची. जसं की आता मी हॉलमध्ये मगाशी होते तर मी सगळ्यात पहिल्यांदा हॉल सगळा क्लिनिंग करून पुसून वगैरे घेतला. आता बेडरूममध्ये आलेले होते तर बेडरूममध्ये जेवढं काही फर्निचर होतं तर ते पुसून घेतलेलं होतं किंवा क्लीन वगैरे करून घेतला होता. तर अशी कामे कमी वेळेत सुद्धा व्यवस्थित होऊन जातात.
तर आता सगळी कामे आवरून झालेली आहेत, फक्त किचन राहिलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता किती भांडी आहेत मला आता घासायची.
ओटा बघू शकता तुम्ही. आता तेवढी भांडी आधी साफ करते आणि मग निवांत तुमच्याशी गप्पा मारते.
हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज सगळी कामं आवरून झालेली आहेत. दहा सव्वा दहाचा टायमिंग झालेला आहे आणि बाकीची माझी सगळी कामं झालेली आहेत. फक्त दळण करून मला तेवढं ठेवायचं आहे. तर आता फरशा वगैरे क्लीन करून झालेल्या आहेत, फक्त कपडे वाळत घालायची बाकी राहिलेली आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण की मग पुढचं जर दाखवायचं म्हटलं तर मग व्हिडिओ खूप मोठा होईल. तर जेवढं काही मला दाखवता आलं की कमी वेळेमध्ये आपण घरातली कामे कशी करू शकतो, तर ज्या पद्धतीने मी करते तर तुम्ही सुद्धा ती पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करू नका फक्त, तर त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तर ते सुद्धा तुम्ही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलचे जे नोटिफिकेशन आहे तर ते येत राहतील. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला सांगा. तुम्हाला अजून कोणकोणते नवीन व्हिडिओज पाहायला आवडतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता.
तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, सर्वांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.